आज एक महत्त्वाचा प्रश्न घेऊन आलोय बघा. Are we transferring obesity to our next generations? म्हणजे आपण आपल्या पुढच्या जनरेशनला लठ्ठपणा ट्रान्सफर करतोय का? प्रश्न आहे ना. आता त्याच्या अगोदर आपल्याला हे जाणून घेणं गरजेचं आहे की आपण नेमकं आहे काय, बरोबर? माणूस हे नेमकं प्रॉडक्ट आहे काय, बरोबर? Mainly we are the product of habits. आपण आपल्या सवयींचं प्रॉडक्ट आहे. जशा आपल्या सवयी तसे आपण, बरोबर ना? चांगल्या सवयी असेल तर चांगला माणूस, वाईट सवय असेल तर तो वाईट माणूस आहे. वाईट सवय आहे त्याला, तो दारू पितो किंवा सिगरेट पितो, ते वाईट सवय आहेत, म्हणजे तो वाईट माणूस झाला. म्हणजे आपण काय आहोत हे कोण डिफाईन करतं? आपल्या सवय डिफाईन करतात, लक्षात घ्या, बरोबर? आता आपली जी नेक्स्ट जनरेशन आहे, महत्वाचा प्रश्न आहे, आपली नेक्स्ट जनरेशन आहे ती काय करते? They don't listen to us. तुम्ही कितीही सांगा, अरे हे असं करू नको करू नको, पण ते करणारच, कारण ते आपल्याला ऐकत नाही, आपलं ऐकत नाही. ते काय करतात माहिती का? त्यांचं प्रोग्रामिंग कसं चालतं? They are program to follow us. ते आपल्याला फॉलो करतात. आपण जसं करतो तसं करतात, आपण जसं बोलतो तसं करत नाही. तसं प्रोग्रामिंगच नाहीये त्यांचं. मग बघा, विचार करा, आपण जे करतो, आपल्या ज्या सवयी आहेत त्या आपण ट्रान्सफर करतोय नेक्स्ट जनरेशनला. ओके, आता तिथे तीन रिझन आहेत बघा याच्यासाठी. तीन. पहिलं रिझन काय माहिती का? जीन्स. जीन्स म्हणजे आपल्या शरीरात जे जीन्स आहेत त्या जीन्समध्ये आई वडिलांचे ट्रेट्स ट्रान्सफर होतात. आता ट्रेट्स ट्रान्सफर म्हणजे एंटायर सवयी ट्रान्सफर होत नाही, पण अनुकूल वातावरण ट्रान्सफर होतं. म्हणजे जे ट्रिगरिंग होतं जीन्सचं कोडिंग आणि डिकोडिंग होतं बघा शरीरामध्ये. आपण जशा त्याला ट्रिगर्स देऊ किंवा क्यूज देऊ तसं ते मेमरीज डिकोड होतात. ओके, मेमरीज बाहेर येतात तशा त्या सुप्त असतात. म्हणजे सुप्त गुण आपल्या शरीरातून आपल्या पुढच्या पिढीच्या शरीरात जातात सुप्तपणे, ते बाहेर येत नाही. जर त्याला हवा दिली तर ते बाहेर येतात. जसं आगीला जर हवा दिली तर आग बाहेर येते, तसं जर त्याला हवा दिली तरच ते गुण बाहेर येतात. म्हणजे ट्रेट्स आपण ट्रान्सफर होतात आपले जीन्समध्ये, ते ट्रूथ आहे. म्हणजे पहिलं जीन्स 50% ट्रेट्स, 50% आपल्या शरीरातले ट्रान्सफर होतात. आत्ता 30 वर्षापूर्वी शोध लागला या गोऱ्यांना, काय शोध लागला की नाही, आपण ट्रेट्स जे आपले जीन्स आहेत, सगळे मानत होते की नाही नाही, त्या जीन्समधूनच ट्रान्सफर होत आहे. तसं नाही. 30 वर्षापूर्वी शोध लागला की आपण ते सुद्धा चेंज करू शकतो, आपलं माइंड रिप्रोग्रॅमिंग करू शकतो. हवा जर दिली नाही वाईट गुणांना, ते काही वाईट गुण येत नाहीत. ओके, तर हे झालं जीन्सचं. म्हणजे मॅक्सिमम प्रॉबेबल वातावरण असतंय त्या जीन्समुळं की आपल्या ज्या सवयी आहेत किंवा आपल्या आईवडिलांच्या ज्या सवयी आहेत त्या आपल्यामध्ये ट्रान्सफर होण्याचं. जर त्याला हवा दिली तरच त्या ट्रान्सफर होतात, नाहीतर होत नाहीत. आता दुसरं कारण काय माहिती का? बेलिफ्स. बेलिफ्सला काय बोलतो आपण? धारणा. म्हणजे ज्या धारणा. आता बिलीफ्स म्हणजे काय? आता लहानपणी जर आपण आगीत हात घातला, विस्तवाला जर हात लावला तर चटका बसतो. ही आपला एक्सपिरियन्स झाला. त्या एक्सपिरियन्सनुसार आपली बिलीफ तयार झाली. म्हणजे आपल्याला हजार लोक जरी येऊन सांगितलं की बाबा आगीत हात घाल, आगीत हात घाल, तरी आपण घालणार आहे का? नाही. आपली ती स्ट्रॉंग बिलीफ झाली की आगीत हात घातल्याने चटका बसतो. ओके, म्हणजे फिक्स प्रोग्रामिंग होती ती. बिलीफ्स म्हणजे फिक्स प्रोग्रामिंग होती किंवा धारणा बनते आपली ती. आता बिलीफ्स, आपण आपल्या पुढच्या पिढीच्या बिलीफ्सवर मोठा परिणाम करतो बघा, आई वडील म्हणून. कारण काय माहिती का? जन्म झाल्यापासून त्यांच्यासमोर पहिले गुरु कोण आहेत? आई वडील. आई वडिलांकडूनच शिकतात ते. मदर टंग बोलतात ना, आईची भाषा, ते आईकडून शिकतात. म्हणजे पहिले गुरु आई वडील आहेत, लक्षात घ्या. आता जर पहिले गुरु आई वडील आहे तर त्या बिलीफ्स ज्या तयार होतात मुलांच्या, आपल्या पुढच्या जनरेशनच्या, थोडंसं विचार करा, आपल्या आई वडिलांच्या बऱ्याचशा बिलीफ्स आपल्यात ट्रान्सफर झाल्यात अननोईंगली. आपल्याला सुद्धा कळत नाही आहेत आपल्या बिलीफ्स आपल्या मुलांमध्ये ट्रान्सफर होत आहेत. कारण आपण जर कुठली गोष्ट करतोय त्यांच्यासमोर तर त्यांची बिलीफ काय असते? नाही, हे आपले मेंटॉर आहेत, हे आपले गुरु आहेत, आणि जर हे जर करतायत, माझे आई वडील आहेत ते, माझे ते चुकीचं करूच शकत नाही. लक्षात येत आहे? माझे आई वडील चुकीचं करूच शकत नाहीत, ही त्यांची बिलीफ्स असते. मग जर आपण चुकीच्या गोष्टी केल्यात तर ते बोलतात नाही, हे बरोबर आहे, हेच बरोबर आहे, दुसरं कोणी किती सांगितलं तरी ती मी ऐकणार नाही. मग ते मुश्किल होऊन जातं, अवघड होऊन जातं थोडक्यात, की त्या बिलीफ्स त्यांच्या चेंज करणं. मग आपण त्यांच्या बिलीफ्सवर मोठा परिणाम करतो. आपण जर खाण्याच्या वाईट सवयी त्यांच्यासमोर डेव्हलप केल्या, वाईट सवयी, ओके, इटिंग हॅबिट्स, तर त्यांनाही वाटतं की हेच खरं आहे, हेच योग्य आहे. पप्पा पिझ्झा खातात, आई वडील पिझ्झा खातात, नाही योग्य आहे, पिझ्झा खाणं योग्य आहे कारण माझे आई वडील खातात. चॉकलेट खातात, योग्य आहे, माझे आई वडील खातात. अरे पण त्यांना हे कळत नाही पिझ्झा त्या फॉरेनर्सचं खाणं आहे आणि फॉरेनर्सनी ब्रँडसह इकडे आणून तुमच्या ताटात सोडलंय का? पैसा तिकडे जातोय, लक्षात घ्या. मोठी गोष्ट आहे, आपल्या पण लक्षात येत नाही. डॉमिनोज पिझ्झा, मॅकडॉनल्ड्स यांचा पैसा जातो कुठं? आपल्या बरोबर मोठाच्या मोठा फ्रॉड होतोय, लक्षात घ्या. आणि ते पिझ्झा खाऊन आपण मग जातो कुठं? पिझ्झाचा पैसाही बाहेर जातो, आपण जातो हॉस्पिटलमध्ये. हॉस्पिटलमधले मेडिसिन कुठले आहेत? पाश्चात्य मेडिसिन आहेत, आयुर्वेद नाही आपल्या पूर्वजांचं. आयुर्वेद तर रोग कायमचा बरा करत होतं. बघा, आता मी त्यात जात नाही, पण मोठाच्या मोठा फ्रॉड होतोय आपल्या बरोबर, न कळत, आपल्याला कळतच नाहीये. सगळ्याच्या सगळा पैसा बाहेर घेऊन जाण्याची ही मोठी ट्रिक आहे. 1%, जगातले 1% ज्या लोक आहेत ना वरती बसलेले, ते सगळं खेळतायत. मी कायम बोलतो, आपण प्रे आहेत, प्रे, शिकार आहेत आपण, आणि ते शिकारी आहेत. बघा, थोडंसं जागे व्हा शिकारीतून. तर दुसरं झालं बिलीफ्स. आता तिसरं कारण आहे बघा. तिसरं कारण काय माहिती आहे? मी कायम बोलतो बघा, आपलं जे एन्व्हायरमेंट आहे, वातावरण आपल्या आजूबाजूचं, ते आपल्या विल पॉवरपेक्षा स्ट्रॉंग आहे. बरोबर? आपण बऱ्याच वेळेस हे उदाहरण बघितलं, विल पॉवरपेक्षा किती स्ट्रॉंग आहे आपलं वातावरण. आपण ज्या लोकांबरोबर, आपले आई वडील लहानपणापासून सांगत आले, बाबा चांगल्या संगती धर. गांधीजींचं पण उदाहरण घेतलं आपण, वाईट संगत लागली, त्यांनी वाईट कृत्य केलं, ते सुद्धा थांबवू शकले नाही. ते स्वतः बोलले होते, नाही नाही मी चांगला आहे, मी त्याला चांगले करील, त्याच्या चांगले. पण वाईट सवयी लवकर अडॉप्ट होतात, हे लक्षात घ्या, लवकर घेतं म्हणून. घरातलं वातावरण ते फोर्स करतं बघा त्यांच्या इटिंग हॅबिट्सवर, खाण्याच्या ज्या सवयी आहेत आपल्या मुलांच्या, ते त्यांना फोर्स करतं ते वातावरण. जरी त्यांना वाटत असेल नाही पिझ्झा खाणं योग्य नाही, पण जर आपण दर सॅटर्डे संडेला किंवा फ्रायडेला जर पिझ्झा मागवत असेल तर त्यांच्याकडे पर्याय राहत नाही. मग पहिल्यांदा ते बोलते त्यांना आवडणार नाही, पण नंतर हळूहळू ते असे असे सेंट टाकतात पिझ्झामध्ये <laughs> फॉरेनर लोक की आपल्याला आवडायला लागतं. वास आला ना पिझ्झाचा, अर्धा किलोमीटर वास सोडतात ते आणि आपल्याला वाटतं खाऊशी. हळूहळू त्यांची सवय डेव्हलप झाली बघा. आपल्या लहानपणी ही सवय नव्हती, ती आत्ता डेव्हलप झाली आपली. ओके, त्यांची आत्ताच डेव्हलप होते लहानपणापासून खाण्याची. म्हणजे वाईट सवयी ज्या आहेत ते एन्व्हायरमेंट, वातावरण जे आपण घरात वातावरण निर्माण केलंय खाण्याच्या सवयींचं, ते त्यांच्यावर मोठा परिणाम करतं. आणि एकदा जर सवय लागली, आपण कशाचं प्रॉडक्ट आहे? सवयीचं प्रॉडक्ट आहे. अगोदरच सांगितलं आपण, हे जे प्रॉडक्ट आहे सवयीचं, एकदा जर सवय लागली तर ते प्रॉडक्टच खराब होतं पूर्णच्या पूर्ण.
सवय चेंज करणं भरपूर अवघड आहे बघा. आपण किल्ल्याचं उदाहरण घेतलं होतं, सगळीकडून चौकून मध्ये बॉम्ब टाकायला लागतो, सगळीकडून सुरुंग लावायला लागतात, सैन्य सोडावं लागतं सगळ्या बाजूने. तो व्हिडिओ बघा, इंटरेस्टिंग आहे सवय चेंज करण्यासाठी किंवा सवयी कशा लागतात हा पण व्हिडिओ आहे. सो वातावरण एवढं स्ट्रॉंग असतंय की आपल्याला चेंज करतंय. थोडासा विचार करा, आपल्या आजूबाजूच्या लोकांसारख्या आपल्या सवयी झाल्यात का? ऑटोमॅटिक आपल्याला पण कळत नाही, बरोबर होतात ना. आपल्या ऑफिसच्या वातावरणानुसार आपल्या सवयी होतात. आपल्या ऑफिसला जर दर सॅटर्डेला पार्टी होत असेल तर आपल्याला पण तशीच सवय लागते. आपलं ऑफिस जर महागड्या हॉटेलमध्ये आपल्याला बुकिंग देत असेल बाहेर ट्रॅव्हल करताना, तर आपल्याला मनातून वाटतं नाही बाहेर गेल्यानंतर नाही 5 स्टार हॉटेल आपण बुक करू, भलेही जादा पैसा जाऊ पण आपण टेंड होत करतो, म्हणजे तिकडे जातो त्या मार्गाकडे. हे सगळं वातावरण आहे, आपल्या आजूबाजूचं वातावरण आपल्याला चेंज करतं. तसंच बिचाऱ्या त्या लहान मुलांचा काय दोष, दोष आपला आहे किंवा आपल्या आई वडिलांचा आहे असं बोलायला लागेल. पण मी बोलत नाही दोष आपला आहे, कारण आपल्याला माहीतच नाही काय योग्य आहे. मी कायम बोलतो बघा, we don't know what we don't know. आपल्याला माहीतच नाही की आपल्याला काय माहीत नाही. मी थोडासा प्रयत्न करतोय आणि प्रयत्न करत राहील, लक्षात घ्या, पुढेही प्रयत्न करत राहील. जसं मला जे जे मला कळतंय ते फक्त तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय बघा, मी काय असं जास्त काही करत नाही. सो वातावरण बघा, घरातलं काय आहे, घरातल्या फ्रीजमध्ये काय आहे, फ्रीजमध्ये तयार होतं आपलं हे जे पोट आहे ना, फ्रीजमध्ये तयार होतं. फ्रीजमध्ये चेक करा, 10-10 दिवसाचं खाणं खाऊ नका रे, फ्रेश खा, डायरेक्ट घेऊन या आणि लगेच बनवून खा. ही आपली संस्कृती आहे, फ्रीजवाली संस्कृती आपली नाहीये, लक्षात घ्या. त्याच्यामुळे घरातलं किचनमध्ये काय बनतंय त्यांना पर्याय राहत नाही, जे बनलंय ते खायला लागतं, लक्षात घ्या. जर चांगलं बनलं तर ते चांगलंच खातील. हळूहळू, अगोदर त्रास होईल, हळूहळू सवयीला भरपूर वेळ लागतो, मागच्या लेक्चरमध्ये बघितलं आपण, तसं त्रास होईल, पण हळूहळू तुमच्या स्वतःच्या सवयी चेंज करा. ते तुमच्या पायावर पाय ठेवून चालतात, त्यांना दुसरा पर्याय नाही. ह्या तीन कारणामुळे त्यांच्या जीन्स आहेत, तुमचे जीन्स आहेत त्यांच्या शरीरामध्ये, तुमच्या बिलीफ्स आहेत ऑटोमॅटिक लहानपणापासून त्यांच्यामध्ये डेव्हलप झाल्यात आणि तुम्ही वातावरण तयार केलंय तसं त्यांच्यासाठी. बघा, थोडंसं विचार करा की आपल्या आईवडिलांच्या सवयी होत्या त्या आपल्यामध्ये कशा ऑटोमॅटिक ट्रान्सफर झाल्यात. मॅक्सिमम वेळेस हेच होतं, काही काहीच गिनेचुनेच असतात की ते मग वेगळ्या मार्गाला लागतात, थोडेसे विचार करतात स्वतःचा, ज्यामुळे डोकं जागेवर येतं बऱ्याच लोकांचं मोठं झाल्यावर. आता थोडंसं माझं पण आलंय. <laughs> सो त्यामुळं आपण थोड्याशा सवयी आपल्या चेंज करतो. तर हे तीन कारणं आहेत, लक्षात घ्या.
अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो बघा तुम्हाला. आता इंटरेस्टिंग गोष्ट बघा, हा कशाचा ग्राफ आहे? हा obesity चा ग्राफ आहे. Obesity, लठ्ठपणाचा ग्राफ आहे किंवा वाईट सवयींचा ग्राफ आहे. लक्षात घ्या, लठ्ठपणा हे वाईट सवयींमुळेच आहे, म्हणजे हा वाईट सवयींचा ग्राफ आहे, हा लक्षात घ्या. आता जर आपल्या आजोबांच्या सवयी जर अशा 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 या इंग्रजांमुळे ते ॲडव्हर्टाईज करत आलेत ना, अशा जर त्यांच्या सवयी वाईट होत गेल्या इंग्रजांमुळे, इथपर्यंत जर ते आलेले असतील तर आपण डायरेक्ट इथे जॉईन करतो त्यांना, बरोबर? कारण ह्या ऑलरेडी त्यांनी सक्सेसफुल झालेत इंग्रज, बाहेरचे लोक त्यांच्या सवयी वाईट करण्यात. हे आजोबांचा ग्राफ झाला. इथून आपला ग्राफ डायरेक्ट जम्प होतो, आपला इथे प्रमोशन होतं, इथून डायरेक्ट इथं, आणि आपल्या सवयी इथून चालू होतात. ओके, म्हणजे हा आपला ग्राफ झाला. आता मुलांचा ग्राफ बघा, डायरेक्ट इथून जम्प करतो, वाईट सवयींचा किंवा लठ्ठपणाचा म्हणणार तुम्ही, obesity चा, इथून जम्प करतो आणि इथून स्टार्ट होतो. ओके, हा आपल्या मुलांचा ग्राफ आहे. आता प्रश्न असा आहे, आपण चाललोय कुठं? ही दिशा कुठे कुठे ही दिशा? तर थोडंसं जो डोकं जागेवर आणायचं असेल स्वतःच, तर मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये थोडीशी भेट द्या. हा जो ग्राफ आहे ना, हॉस्पिटलमध्ये चाललाय, हॉस्पिटलमधले मेडिसिनचा जो खर्च आहे, जो पैसा आहे, तो कुठे जातोय हे पण लक्षात घ्या, बाहेर जातोय. <laughs> त्यात नाही जायचं मला, त्याच्यासाठी वेगळं लेक्चर करेल मी. बट हा ग्राफ आपल्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणार आहे. diabetesच्या वॉर्डमध्ये थोडासा चक्कर मारून या. diabetese झालेल्या लोकांच्या वॉर्डमध्ये कुणाचे डोळे गेलेत, कुणाचे पाय कापलेत. आता जस्ट माझ्या एका मित्राच्या वडिलांचा पाय कापला गेला, अँप्युटेशन. ते बघून त्याचे वडील तो धक्का सहन करू शकले नाही. 8 दिवसात माणूस गेला. अगोदरच्या लेक्चरमध्ये बघितलं ना, आपला मेंदू स्वतः हार्टला सांगतो बाबा बंद हो. जसं कोविडमध्ये झालं, बरेच जण गेले, घाबरून गेले, आता आपलं काही खरं नाही. तसंच हताश होतो माणूस, बस झाला आता, आणि स्वतःच आपण कमांड देतो. आपला मेंदू प्रोग्राम्ड आहे तसा, it's very powerful. आता एक बुकचं उदाहरण देतो तुम्हाला. एडी जाको म्हणून नाझींच्या याच्या आपले जर्मनीमध्ये जे हिटलर आहे त्यांच्या याच्यात सापडला होता कॅम्पमध्ये एडी जाको. तर ज्यावेळेस तो त्या कॅम्प याच्यातून बाहेर आला, त्याचं वजन 32 किलो होतं, फक्त हाडाचा सापळा राहिला होता. बट 6 फुटाचा माणूस, 6.5 फुटाचा, 32 किलो वजन, फक्त हाडाचा सापळा राहिला. इच्छाशक्ती एवढी स्ट्रॉंग होती की त्याने स्वतःला जगवलं. इच्छाशक्ती जर स्ट्रॉंग असेल ना, तुम्ही कशाच्याही विरुद्ध लढू शकता. विवेकानंदांनी बोललंय, विवेकानंद बोललेत, तुम्ही विष सुद्धा पचवू शकता जर इच्छाशक्ती स्ट्रॉंग असेल तर.
बट इच्छाशक्ती स्ट्रॉंग पाहिजे ना. इच्छाशक्ती जर खचली तर ते उलटं काम पण करतं. तसंच होतं बघा हॉस्पिटलमध्ये. हा जो ग्राफ आहे ना, आपल्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणारा ग्राफ आहे. त्याच्यामुळे बघा, पटतंय का? आपण पुढच्या पिढीला काय वारसा देतोय? लेगसी बोलतात ना, लेगसी सोडून जा पुढच्या पिढीसाठी काय वारसा देतोय? थोडंसं डोकं जागेवर आणा, चांगला वारसा सोडा रे. हा वाईट सवयींचा वारसा सोडू नका, चांगल्या सवयींचा वारसा सोडा. त्यांना हेल्दी बनवा, फिट बनवा, स्ट्रॉंग बनवा, तरच ते चांगलं करतील. जर काउच पोटॅटो बोलतात इंग्रज, म्हणजे नुसता खाल्ला आणि झोपत राहिला, त्यांचं काही फ्युचर नाहीये, अंधकार आहे सगळा. बघा, आपल्या पुढच्या पिढीचं फ्युचर आपल्या हातात आहे. थोडासा विचार करा या गोष्टींचा. जर प्रकाश पडला डोक्यात तर नक्कीच पुढची पिढी सुधरेल बघा. Thank you.